हाय गाईज, तर तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर माझे मित्र आलेले आहे, निखिल आणि नीरज.
क्या करता बॉस, आना ही पड़ा, पब्लिक की डिमांड थी.
खूप दिवसानंतर आलेत, तर म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवू. तर त्यांना माझ्या हाताची चहा खूप आवडते.
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
तर मी आता दूध आणायला चाललेलो आहे. तर काय बघू शकता, दूध आणि बिस्किट आणलेले आहेत त्यांच्यासाठी. तर चला, एक स्पेशल चहा बनवूया आपण आता.
आता आमच्यासाठी राहुल चहा बनवणार आहे. तर गाईज, आपल्यासाठी आता यो चहा बनवणार आहे. याला मॅचेस काही पेटना झाली.
हो, पेटन पेटन.
सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रे.
पेटल पेटल, थांब.
पेटते का नाही?
पेटली.
हो, पेटली पेटली.
तर तुम्ही बघू शकता शेवटी.
बघू शकता, त्याने पहिला दूध ओतले आहे.
तर तुम्ही बघू शकता, आता दूध बीध टाकले. आता कसं होतंय कसं नाही, चहा खूप दिवसानंतर बनवणं चाललंय, कारण चहा सोडलं तर मला काहीच येत नाही. हे माझ्या भावाला माहिती आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. तर करूया आपण सुरुवात, पुढं बघूया.
कपडे आग लागन राहून.
हा?
आग लागन कपड्याला.
अरे, याला काय आता चहा काय होईना, एवढा वेळ लावतो यो. सर, आता मी बनवतो.
अरे, बनवतो की.
सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रे.
अरे, मी बनवतो, उठ.
ठीक आहे, बनव. तर तुम्ही बघू शकता, मित्रांनी मला उठवलंय तिथून. तर आता तो बनवायला लागलाय आणि आमचा नीरू भाऊ बघू शकता तुम्ही, इकडे बसलाय निवांत, कारण की तो लोड घेत नाही जास्त. तर आता भाऊने आता ए बिस्किट ठेव, बिस्किटाला नको हात लावू. चहा झाले तर कोणी बिस्किटाला हात लावायचं नाही, सगळ्यांना वॉर्निंग आहे बरं का.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
नीरू भाई, हा सगळ्यांना सांगतोय. तर तुम्ही बघू शकता चहाचं कसं आहे लोकेशन, हे बघू शकता. अजून काय गॅस संपण्याची शक्यता दिसते. चहा पत्ती लय नको टाकू, पैसे नाही आपल्याकडे. हा.
थोडे.
तर तुम्ही बघू शकता, गॅसमध्येच बंद पडलाय. तर नीरव भाऊने केलाय चालू. तर आता व्यवस्थित कर. अरे यार, कुठे निघाला तू? ते बघा.
लेकिन ये साला कर क्या रहा है?
त्यामुळे मी यांना रूमवर नेत ना आणत नाही, कारण हे असे डब्बे बिब्यातून काही पण खायला काढतात. चला, घेतलं ते. काय करणार आता, मित्रता निभावा लागतो, बरोबर ना?
येस.
तर बघा, त्याने डब्यातून बघा काढलेलं आहे.
खूप अवघड असतं मित्रांनो. तर बघू चहा कुठपर्यंत आलाय आपला. पाहिजे. तर बघू शकता चहा होता चाललाय, त्याला काय गॅस ऑपरेटिंग जमाना, साखर खातो काय. नीरू भाऊ त्याला मार्गदर्शन करतोय आणि चहा होता जाण्याची शक्यता आहे. तर बघू शकता भाऊ प्रयत्न कसे चालू आहे. तर निखिल करू शकतो तू, हात नको लावू, हात जळून भाजत असतोय आणि काळा पडत असतोय.
तू अपनी बाजी खेल चुका है केदारनाथ, अब बाजी मेरी है.
तुम्ही बघू शकता चहा झालेला आहे आमचा आता आणि माझा भाऊ वरती बसलाय, तो काय लोड घेत नाही कसलाच. तर चहा झालेला आहे, कप वगैरे घेतले निखिलने, आता साखरेचं पोतं बांधलंय. तर चला बिस्किट वगैरे कुठे आहे? बिस्किट आहे बघा, बघू शकता. बघू शकता बबलू आलेला आहे इथं.
हा.
काय बाळा, तुझं काय काम आहे?
माझं काय काम नाही, मला खायला द्या ना काय तर, भूक लागली.
खाय बियायला नाही, जा घरी चल.
नाही, द्या ना, मला भूक लागली हो.
जा बाबा घरी जा.
मी कालपासून काय नाही खाल्लं, द्या ना जरा खायला.
वापरायला आणेल नाही तर पळ घरी. नंतर ये, नंतर ये. जा नंतर ये. तर आता दरवाजा लावून घेतलाय कारण की लोक लय परेशान करायला कामाला. तर बघू शकता.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
निखिलने चालू पण केले, मग माहित पण नाही. तर तुम्ही बघू शकता सगळ्याला निखिल भाऊच्या काय म्हणतात त्याला देतोय. तर चहा बोलता बोलता भरपूरच आटलाय, बघू शकता अर्धा लिटर कपच आहे. काय नाही, थोडा थोडा पिऊन आम्ही ॲडजस्टमेंट करू शकतो. तर आमचा नेहरू भाऊ वरती बसलेला आहे कारण तो खाली कधी बसत नाही, मोठ्या घरचं आहे. निखिल, कसं वाटलं रूमवर येऊन? आणि ब्लॉग आवडला तर 100% सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
लाईक करा.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye guys.